निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राज. बोटा गावच्या स्वस्त धान्य दुकानात मोठा अपहार. धान्याची नासाडी तर हजारो किलो धान्य साठा मात्र दुकानातूनच लंपास. भारत देशात गेली दहा वर्षापासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत अंत्योदय व प्राधान्य गटातील गोरगरीब नागरिकांना अल्पदरानं अन्नधान्याचं वितरण केलं जातं. कोरोना महामारीच्या काळापासून केंद्र सरकार या दोन्ही गटांना मोफत अन्नधान्य पुरवत आहे. हे अन्नधान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचावं व वितरण प्रणाली पारदर्शक पद्धतीनं चालावी यासाठी स्वस्त धान्य दुकानात जुन्या क्षुल्लक नोंदवहीच्या जागी ई पास मशीन देत बायोमेट्रिक प्रणाली वापरली गेली आहे. या प्रणालीद्वारे स्वस्त धान्य दुकानात अन्नधान्य वितरित होणं गरजेचं असताना संगमनेर तालुक्यात एकशे चौसष्ट स्वस्त धान्य दुकानदारांनी काहींनी मागील क्षुल्लक धान्याची परस्पर विल्हेवाट लावल्याचं समोर आलंय. असाच एक प्रकार संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावातील एका स्वस्त धान्य दुकानातील तब्बल आठ हजार किलो अन्नधान्याचा गैरव्यवहार झाल्याचं संशय आल्यानं विशेषतः या दुकानाची पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनी रविवारी दिनांक पंधरा जून रोजी सकाळी तपासणी केली. यावेळी सोसायटीच्या धान्य वाटप गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात धान्याची नासाडी झाल्याचं बघायला मिळालं. उंदीर घुशींनी फोडलेले गहू, तांदळाचे कट्टे तर गोडाऊन भर विखुरलेलं धान्य तर केरकचरा आणि रिकाम्या गोण्यांचा खच सगळीकडे बघायला मिळाला. संबंधित व्यक्तीने आपले म्हणणं लेखी स्वरूपात देण्यास सांगितलं आहे. बोटा गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सुखदेव शेळके, सचिव भाऊसाहेब आहेर यांच्याकडे गावातील नागरिकांनी तक्रार केली की सेल्समन चार ते पाच किलो धान्य कमी देत आहे. संशयावरून तेथील क्षुल्लक धान्य साठ्याची पडताळणी केली असता यावेळी हा सर्व गैरव्यवहार उजेडात आलाय. त्यांच्या पडताळणीत धान्य दुकानातील तीन हजार दोनशे तीन किलो गहू तर चार हजार सहाशे बावन्न किलो तांदूळ शिल्लक दिसत असताना प्रत्यक्षात तो गायब असल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत संबंधित दुकानातील मदतनीस यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सदरील मालाची पूर्तता करून देण्याचं आश्वासन यावेळी दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात जवळपास सात हजार आठशे पंचावन्न किलो धान्य कि कुठे गायब झाले याचा तपास लागला नाही. केवळ संशयाने तपासणी झाली. यानंतर पुरवठा अधिकारी यांनी तपासणी केली असता सेक्रेटरी व चेअरमन यांना आढळलेली तफावत खरी असल्याचं सोसायटीच्या संचालक यांच्यासमोर सांगितलं आहे. तसा अहवाल देखील तयार करण्यात आला आहे. केवळ संशयाने सदर तपासणी झाली व हा गैरप्रकार उघड झालाय.
असे प्रकार फक्त याच गावात नसून तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये असे प्रकार घडत असावेत. काही गावातील सेल्समन मनमानी कारभार करत आहेत, शासकीय धान्याचा अपहार करत आहेत. नागरिकांना वरूनच धान्य कमी आले असल्याचं कारण देत भोळ्या भाबड्या गोरगरीब जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन लुटण्याचं काम गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. यात पुरवठा अधिकारी व संबंधित अधिकारी यांनी संपूर्ण तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांची सखोल चौकशी करावी, असे अनेक प्रकार उघड होण्याची दाट शक्यता नागरिक आता व्यक्त करत आहेत. शासन गोरगरीब जनतेसाठी अन्नधान्याचा पुरवठा करत आहे. हा धान्यसाठा गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कुणाच्या घशात घातला जातो आहे, असा संतप्त सवाल सर्वसामान्य नागरिक व गोरगरीब लाभार्थी उपस्थित करत आहेत. कोरोना महामारीपासून अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना सवलतीऐवजी पूर्णतः मोफत धान्याचं वितरण केलं जात आहे. या योजनेनुसार अंत्योदय गटातील पिवळ्या शिधापत्रिका धारक एका कुटुंबाला वीस किलो तांदूळ व पंधरा किलो गहू असे पस्तीस किलो, तर प्राधान्य गटातील केसरी शिधापत्रिका धारकांना मानसी दोन किलो तांदूळ, तीन किलो तांदूळ व दोन किलो गहू असं एकूण पाच किलो धान्य वितरित केलं जात आहे. त्यासाठी बायोमेट्रिक पद्धत अवलंबली गेली आहे. परंतु यावर देखील वेगवेगळ्या कल्पना शक्कल लढवत लाभार्थ्यांना कमी धान्य वितरित करत मोठा गैरव्यवहार करत असल्याचं निदर्शनास येत आहे. पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनी आढळलेल्या स्वस्त धान्याच्या साठ्यात आढळलेली तफावत बाबत बोटा सोसायटीचे संचालक, चेअरमन, सचिव यांना विचारपूस करून याबाबत सेल्समन व सचिव यांनी आपले लेखी म्हणणे देण्यास सांगितलं आहे. यावेळी चेअरमन सुखदेव शेळके, सचिव भाऊसाहेब आहेर, संचालक विकास शेळके, तान्हाजी मुसळे, अमित शेळके, पोलीस पाटील शिवाजी शेळके, तंटामुक्तीचे अध्यक्ष रामभाऊ शेळके यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Rajsatta News bureau, Bota.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.